नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपला गहू पेरणं चालू आहे आणि आपण आलेलो आहे आपल्या शेतामध्ये. तर संध्याकाळ झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आपण काय केलं, अगोदर रान थोडं चोपणाट असल्यामुळं आपण अगोदर सिंगल पेरून घेतला आणि डबल पेरणी चालू केलेलं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आरीफ सरी पण पाडणं चालू आहे आणि दिवस पण मावळलेला आहे मित्रांनो. अजून अर्धं राहिलेलं आहे पेरायचं. तर आपण शेतकरी मित्रांनो, आपण घेतलेलं आहे आज गहू पेरणीसाठी अजित 102. तर मित्रांनो, ही वाण लवकर येणार आहे आणि कमी पाण्यात येणार पण आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतरांना पण शेअर करा. तर मित्रांनो, आपण आज अजित 102 हे वाहनाचे आपण 3 बॅग आणलेलं आहे. एक आपल्या हातामध्ये, एक इथे आणि एक समोर आहे. तर मित्रांनो, आपण ह्या क्षेत्रासाठी आपण 3 बॅग घेतलेलं आहे. 2.5 एकर शेत असल्यामुळं आपण 3 बॅग 20-20-0-13 या खताची बॅग आणलेलं आहे मित्रांनो आपण. आणि ज्यावेळेस आपल्याला पाणी सोडायचं त्यावेळेस आपण त्या खताची बॅग शिंपणार आहोत पाण्यासमोर. तर इकडं पाहू शकता आपली पेरणी पण चालू आहे अशा प्रकारे. आणि पाणी भरण्यासाठी आपण इकडं छड्या पण आणून ठेवलेल्या आहे. तर अशा प्रकारे सऱ्या पाडणं चालू आहे. आणि ही आपली अजित 102ची एक बॅग राहिली अजून, आपल्याला पूर्ण बी पुरणार आहे.
जाऊ दे मी बाथरूम दोन दोन दोन.